आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
जरशी गाई व शेळ्या चोरणाऱ्या एकाला अटक. चोरट्याकडून चार लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. माडग्याळ येथे जर्शी गाई सांगोला येथून पिकअप गाडी चोरून दरीबडची येथून शेळ्या चोरणाऱ्या एकाला जत पोलीस ठाण्याच्या पथकाने बेड्या ठोकल्या असून सीताराम लक्ष्मण येडगे वय बत्तीस, राहणार वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. या चोरट्याकडून पोलिसांनी चार लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशोक मलकाप्पा पट्टणशेट्टी राहणार शेगाव, तालुका जत यांच्या गोठ्यातून पाच फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारी दरम्यान शेगाव येथून जर्शी गाई चोरीला गेलेल्या होत्या अशी फिर्याद दाखल करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास करीत असताना डीबी पथकाचे अच्युतराव माने, सागर करांडे यांना बातमीदाराकडून ढालगाव गावच्या हद्दीत चोरीच्या जर्शी गाई विक्री करण्यासाठी आणलेल्या आहेत अशी माहिती मिळाली होती. तातडीने जत पोलीस ठाण्याच्या पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणावर जाऊन जर्शी गाई भरलेला पिकअप जप्त करून आरोपीला ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली. त्याच्याकडे असलेल्या जनावरांबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता सीताराम येडगे याने सांगितले की माडग्याळ येथे जर्शी गाई चोरी, सांगोला येथून पिकअप गाडी चोरी केली तर दरीबडची येथून शेळ्या चोरी केली असल्याची कबुली त्याने दिली आहे. सीताराम येडगे याला पोलिसांनी अटक केल्यानंतर चोरीचे सांगोला पोलीस ठाणे, उमदी पोलीस ठाणे, जत पोलीस ठाणे या ठिकाणी दाखल असलेले तीन चोरीचे गुन्हे जत पोलीस ठाण्याच्या पथकाने उघडकीस आणले आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sandeep Kolekar, police head constable Achyutrao Mane, Arjun Gode, Rajendra Mali, Vikram Gode, Vinod Sakate, Sagar Karande यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.